लग्नापूर्वी हळदीच्या ड्रेसवरच बजावला मतदानाचा हक्क, आपणही मतदान करा असे केले आवाहन. लग्नाची धांदल, अंगावर हळदीचा ड्रेस, तरी नागरिकत्वाची जबाबदारी न विसरता समीर धनंजय कलाल या तरुणाने सकाळी लवकर मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. आज सकाळी विविध मतदान केंद्रांवर मतदानाची मतदारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. विशेषतः तरुण मतदारांमध्ये लक्षणीय उत्साह होता. या उत्साहाचे अनोखे आणि प्रेरणादायी उदाहरण म्हणजे समीर धनंजय कलाल यांच्या लग्नाची तयारी सुरू असतानाच अंगावर हळदीचा ड्रेस असूनही त्याने सकाळी लवकर मतदान केंद्रात हजेरी लावली आणि मतदानाचा हक्क पार पाडला. आपल्या कृतीतून मतदानाचे महत्त्व सम समाजासमोर अधोरेखित करत समीरने जबाबदारी जबाबदार नागरिकत्वाची जाणीव दाखवली. लग्न असो वा इतर कोणतेही कार्यक्रम, मतदान हे कर्तव्य प्रथम असे मतदारांनी त्यांचे उदाहरण पाहून व्यक्त केले. दरम्यान सकाळी सात वाजताच मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला होता. गावातील सर्वच मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लांगत लांबत गेल्या. महिलांपासून ते तरुणांपर्यंत आणि ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनीच मोठ्या आनंदाने व उत्साहाने मतदानाला मतदानात सहभाग नोंदवला. प्रशासनाच्या सुयोग सुव्यवस्थेमुळे मतदान प्रक्रिया सुरळीत आणि शिस्तबद्ध पार पडत आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी नागरिकांनी दाखवलेला हा उत्साह नक्कीच प्रेरणादायी ठरत असून दिवसभर हीच मतदानाची लाट वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Yatharth Varta.
नमस्कार, आज माझं वैदिकचं लग्न होतं, पण आधी मी वोटिंग येऊन वोटिंग केल्यावर माझा अ, मतदानाचा हक्क बजावला. Vote for nation, vote for future.
सर्वांनी.
सर्वांनी मतदान करावे.